आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. या ठिकाणी आपण बघू शकतोय जरांगे पाटील यांच्या जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव येत आहेत. जरांगे पाटील यांची तब्येत चिंताजनक झालेली आहे, त्यामुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी येत आहेत. धन्यवाद. दादांनी लवकर लवकर माझा आवाज क्लिअर येतो. त्या ठिकाणी कसलाही पाण्याचा थेंब न घेता, अन्न न घेता ते उपोषण सुरू आहे. आपण महाराष्ट्र प्रेमी या फेसबुक पेजला अजून फॉलो केलं नसेल या ठिकाणी आपण बघू शकताय जरांगे पाटील यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे, चिंताजनक अशी परिस्थिती आहे. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आणि डोळे आता अंतरवालीकडे लागलेले आहेत. आपण सर्वांनी
काय पाऊस चालला, काय दिसतंय का? काय उदय सर इथे बसवतो.
शिव्या देऊ नका राव, तुम्ही एक पत्रकार आहात काय? शिव्या देऊ नका, शिव्या देऊ नका, शिव्या देऊ नका ना मग.
सगळ्यांना सांगतोय, प्रेम नका खराब करू, काही पण करताय.
हा.
सरपंच माईक मध्ये बोला सरपंच.
मुकुंद, मुकुंद, तुषार कुठे? तुषार, तुषारकडलं मोबाईल, तुषारचा मोबाईल घे रे, तुषारचा मोबाईल घे इकडं.
उद्या स्वतः मंत्रिमंडळ उपसमितीचा आरक्षण मराठा आरक्षण समितीचा सदस्य म्हणून स्वतः मी त्या अधिकाऱ्यांना बोलवतो. किती हरकती आल्यात, किती तुम्ही छाननी केल्यात, किती राहिल्यात, राहिलेल्याला किती दिवस लागणार आहेत, तुमचा प्रारूप छाननी केलेलं अहवाल किती दिवसात येईल, टाइम बॉन्ड कार्यक्रम मी स्वतः गेल्या गेल्या त्याची बैठक घेतो आणि लवकर करू आपण. तुम्ही माझी तुम्हाला विनंती आहे, तसं असेल तुमचं जर म्हणणं असेल तर आपण त्याची स्वतः बैठक मी लावेन, तुम्ही प्रतिनिधी पाठवा त्या बैठकीला, म्हणजे खरंच आम्ही काय करतोय का नाही तुमच्या लोकांनी येऊन बघू द्या. उद्या म्हटलं तर उद्या लावू बैठक माझ्याकडे. मी स्वतः त्या समितीचा सदस्य आहे, चंद्रकांत दादा अध्यक्ष आहे, दादाला विनंती करतो, दादा आले तर त्यांच्या अध्यक्षतेखाली लावू, आम्ही दोघं एकत्र घेऊ. तर तुम्ही माझी विनंती आहे, आता तुम्ही विनाकारण म्हणजे तब्येतीकडे पण लक्ष द्या आणि तुमचं सहकार्य हे बघा.
उद्या मला वाटतंय दादा दोन माणसं तुम्ही कोणी तुमची पाठवा, मी घेतो ना मिटिंग, मी स्वतः घेतो.
आमदार साहेब कोणी येणार नाही. आम्ही फोनवर तुम्हीच घ्या, तुम्हीच काय ठरवा ठरवा काय आहे, तुम्ही काय करा, आम्हाला या तीस जूनच्या आत सगळं क्लिअर करून द्या.
म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मी शंभर टक्के मिटिंग घेतो. सांगा ना, आज दिवस किती राहिले सांगा ना, आज तारीख किती आहे?
अजून काहीच नाही. नाही नाही
चौदा. पंधरा दिवसात साहेब होणार नाही. हो. आणि मी मी स्वतः लक्ष घालतो, दर आठवड्याला मी स्वतः त्याच्या बैठका घेतो, किती पुढे गेले, मी अधिकारी जादा लागले तर सीएम साहेबांच्या परवानगीनं जादा अधिकारी नेमतो तिथं.
मी एक विनंती साहेब, मला नाही जायचं राजकारणात, मी त्यासाठी मरमर काय माझ्या समाजाला बी मला पण ते नाही नाही बोलण्याचं आंदोलन करून बोलण्याचा उद्देश माझा ते
सांगा दादा ऐका, आम्हाला आपल्या पोराबाळाला फायदा आहे,
म्हणजे मला वाटतं नको मला तिकडे जायचं म्हणून मी येऊ उपोषण करतो.
करू नका, तुमची गरज आहे दादा सगळ्यांना.
मला हे देऊन टाका वाटतं आम्हाला तिकडे जायचं.
नाही नाही, परवाले तब्येत बेकार.
हा ना, ते सुद्धा चेहरा बघितलं म्हणलं.
तुम्ही जर हे दिलं तेच लोक डोक्यात घेऊन जातील ना तुम्हाला. मला राजकारणात नाही जायचं, नाही दिलं ना मला नाविलाजाने जावं लागतं.
साहेबांची मनापासून इच्छा आहे, सीएम साहेबांची मनापासून इच्छा आहे.
मी ही मरमर सांगतोय, नाविलाजाने नाही सरकारनं दिलं मला तिकडे वळायला लागतं आणि ना मला आणि समाजाला तिकडे वळायचं नाही. सगळं तुम्हाला विनंती सांगतोय, मला तिकडे नाही जायचं. नाही गेलं तर तिकडे गेल्याशिवाय पर्याय नाही.
महिन्याभरात होईल का? नाही ते महिन्याभरात
लोक जाऊन
हा, करू प्रयत्न आपण लवकरात, म्हणजे महिन्यापर्यंत शंभर टक्के.
होईल.
माईक द्या रे.
आपल्या शंभूराजे देसाई साहेब आले सरकारच्या वतीने मामा पण आहेत, रावसाहेब पण आहेत, राणा साहेब आहेत, माझ्या ओळखीचे नाही. आणि त्याच्या भाषण सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ आहे. आपल्या ज्या सगळ्या मागण्या सगळे सोयरींची अंमलबजावणी ती तातडीनं करा म्हणून आपण उपोषण सुरू केलं. हा राजे साहेब, तुम्हाला बोलताना एक सांगायचं आहे, सगळे सोयरीची जी व्याख्या आहे ती आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे सगळे सोयरीची व्याख्या असली पाहिजे. आणि ही त्यावेळेस दीपक केसरकर साहेब आणि सचिव होते जवळपास पंधरा ते सोळा आणि सीएम साहेबांना विश्वासात घेऊन ते हा म्हणले. त्याच्या आधी पण त्याच्यानंतर पण पण काही अधिकारी जाणून बुजून करते, त्यावर समाधान फाट्यावर सांगितलं, ते सांगायचं राहिलं होतं. आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे ती घ्या. आपले भाऊ आपली अशी चर्चा झाली आता साहेबासोबत की सगळे सोयरीची अंमलबजावणी. दुसरं, मराठा आणि कुणबी एकच आहे. याच व्यासपीठावर अं, गिरीश महाजन साहेब आले होते, त्यांनी सांगितलं होतं आपल्याला आधार लागतो कायदा पारित करायला. आता सत्तावन्न लाख ते त्रेसष्ट लाख नोंदीचा आधार मिळाला. आता मराठा आणि कुणबी एक एक कायदा पारित करायला अडचण नाही. दोन सांगितले दोन विषय. तिसरा हैदराबादचं गॅजेट, कारण पूर्ण मराठवाडा हा पूर्वी कुणबी म्हणून असलेल्या तर त्या शासकाजवळ नोंदी आहे. त्यावेळेस शासक निजाम होता. निजामाकडं, कारण आता शासक एक, त्यावेळेस ते शासक ते होते. त्याच्यात मराठवाड्यात पुरा मराठा समाज हा कुणबी, तर ते गॅजेट लागू करावं. सातारा संस्थांचं सुद्धा गॅजेट, त्यामुळे गोरगरिबांचं तिकडे खाली आहे आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं. हे तीन विषय सांगितले. आता साहेबांसोबत ते तीन विषयात चर्चा झाली. चौथा, आपल्या अंतरवालीसह राज्यातले सगळे गुन्हे मागं घेण्याबाबतची प्रक्रिया सुरू आहे. ते फक्त म्हणजे प्रक्रिया सुरू आहे, प्रक्रिया सुरू आहे का नाही माहित नाही, पण आता राजेसाहेब आले थोडे हे शब्दाला वेग आहे म्हणून बोलायला लागलो नाही. तुम्हाला माहित मी कोणाची कळवळीत नाही, कारण मी कोणालाच मोजीत नाही, त्यामुळे मी बळच नाही होईल. पण राजेसाहेब थोडं वेगळं आहे, थोडं थोडंसं बोलले तर करते बुवा. मला एक पाच सात अनुभव येतो. सर जरी फोन केला सांगितलं विद्यार्थ्यांचं असं असं आहे तेवढं करायला लागेल, साहेब तातडीनं वैद्यकीय कामाला लोक करून घेते. तुझे नाही करत मी काय म्हणून, पण जे आहे ते आहे. म्हणजे दोन चार न्यायाधीशाचा विषय होता आपल्या, ते सुद्धा होत नव्हतं पाच सहा वर्ष, ते त्यांनी केलं म्हणून ते आले, त्यांच्यासमोर विषय मांडले.
झालं ना
आता केसीच्या बद्दलच सांगितलं. आपला पाचवा मुद्दा होता शिंदे साहेबांची समिती कुणबी नोंदी शोधती, तिला रद्द नाही करायचं, तिला लगातार सारखा शोधायला कामात ठेवायचं, सारखं चोवीस घंटे त्यांना मनुष्यबळ देऊन त्यांना नोंदी शोधायच्या बाबत ती एक चर्चा सांगितली.
मुदतवाढ मुदतवाढ
आणि बाकी सगळं दिलेले सुद्धा आपण चर्चा म्हणजे ते झाले चालू थांबे.
त्याची मला कॉपी काढून द्या, नाही तर मला व्हॉट्सअप करा.
हा, तर या आपल्या ज्या एकूण मागण्या आहेत ना त्याविषयी सविस्तर चर्चा झाली. आता ह्या झाल्या खऱ्या मूळ राजेसाहेब मागण्या. आता याच्या व्यतिरिक्त हे मागण्या नाही का, पण आमचा अर्थ तरी सांगतो की ज्या नोंदी सापडल्या हे मागणी नाहीये, मागण्या ह्या पाच हे पाच सात सात सांगितल्या तुम्हाला, आणि सात का नऊ आहेत काहीतरी ओरिजिनल मागण्या सीएम साहेबांकडे दिल्या. पण हे आम्ही वरच सांगतो थोडं, ते नोंद जातीवाद करून मुद्दाम करायला लागले. जर प्रमाणपत्र मिळालं तर त्याचं व्हॅलिड द्यायला विनाकारण अडचण आणायला लागले पोराला आता नेटला द्यायचे, म्हणजे ते तातडीनं द्यायचं सांगा. ते दोन सांगितले. आणि तिसरं असं की काही पोरांनी एसीबीसीतून ई डब्ल्यू मधून ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरले. जर ईसीबीसीतून सॉरी ई डब्ल्यू एस मधून जर ईसीबीसी द्यायचं असलं आता दिलं दहा टक्के आरक्षण त्यांना पोरांना, तर ई डब्ल्यू एस मधून ईसीबीसी देत आहेत किंवा ईसीबीसीतून त्याला केंद्रासाठी ई डब्ल्यू एस मध्ये जात आहे. पण ज्या पोराजवळ कुणबी प्रमाणपत्र आता निघाले त्याला त्या दोन्ही सोडून ओबीसी देत आहे. म्हणजे ते पुढं केलं नाही. जसं ई डब्ल्यू एस आणि ईसीबीसी साठी पुढं केलं एकमेकात बाहेर, तसं त्याच्याकडे ऑलरेडी कुणबीचं प्रमाणपत्र आहे, ते मध्ये अजिबात चालत नाही. तर ते सांगायचं नाही. मग राज्य सरकारच्या एखाद्या सचिवांना आम्हाला तसे आदेश द्यायला पाहिजे. कुणाला ती संस्था असते त्या संस्थेच्या चेअरमनला किंवा एमडीला, मग ते लोकसेवा आयोग असो किंवा सारखे असो, जे ते काय काय असतील त्यांच्या राज्य सरकारकडून लागतं. म्हणजे हे तुम्ही प्रमाणपत्र दिले कुणबी तुम्ही दिले आणि त्याला ते घेता येणार, इकडे येता येऊन जाणार ईडब्ल्यू एस मधून आणि ईसीबीसीतून अलीकडे येऊ द्यायला त्याला, तर ती मार्ग तेवढा एक खुला करा.
ते ग्राह्य धरावं.
म्हणजे हे जनरल आम्ही तुम्हाला फोनवर बी सांगतो की जनरल मधला होता, पण ते ऍडमिशन मुळे पोराचं लय गरजेचं आहे. तेवढे फोनवर सांगू आपण. तर आपल्या ज्या मागण्या तुम्हाला भाव पहिल्या सांगितल्या याच्यात माझं म्हणणं आहे तुम्हाला पाच महिने आम्ही वेळ दिलेला आहे.
दोन महिने दादा आचारसंहितेत गेले.
हा त्यातले दोन महिने समजा आचारसंहितेत गेले नाहीतरी अधिकारी काय तुटून पडतच नाही, तर त्यांना तास हात लावा लागतो असं वरून डायरेक्ट.
मी देतो जाऊ दे आता. मी
नाही, तुम्ही आल्यामुळं तर आम्ही आता आणखी दिले बोललो ना.
तुम्हाला माझी कामाची पद्धत माहिती आहे,
सकाळी मी मला जेव्हा कळालं तेव्हा मी म्हणलं त्यांना कॅन्सल होत असत बघा, कॅन्सल होत असत बघा, त्यांना विचारतो मी त्यांना, कारण मला काय राजकारणात पोटात एक आणि तोंडात एक असं नाही.
माहिती आहे.
मी जातीसाठी पुरा येडा आहे, मी मराठी सुद्धा घेत नाही माझ्या जातीसाठी. मला मी ऐकून नाही घेत, खोटं खोटं केलं मी नाही ऐकून घेत. ते तुम्ही आले आमच्या आणखीन अडचणी झाल्या. तर आपल्या ह्या विषयात राज्य साहेबांची चर्चा झाली सगळ्या विषयात. मी एक दिवस सुद्धा द्यायचं कारण असं नव्हतं
आमची मागणी दोन महिने होती, एक महिना तरी करा,
हा ना. मग आमचं राज्य साहेब मी एक घंटाही मागे येणार नव्हतो.
दोन महिने.
काल मामालाही बोललो होतो मी की मी घंटा मागे याच्यासाठी येणार नाही की अधिकारी जाणून बुजून आलेल्या हरकती पद्धतच नाही. मग हे मुद्दा वेळ मारून देणार परिणाम सारखं होणार.
दादा त्याची नियमावली करू आपण, नियमावली करू आपण, त्याची नियमावली करू.
म्हणजे भावना समजून घ्या. आम्ही सरकारकडून बोलायला असेल, आम्ही सरकारकडून बोलायला बदनाम सरकार व्हायचं, अधिकारी काम करत नाही. मग आम्ही अधिकाऱ्यांना नंतर सरकारला ठेवणार ही जनतेचा दोष नाहीये. म्हणून पाच महिने वेळ दिला नुसत्या वाशीपासून आतापर्यंत, मुंबईत वाशीत गेलो तेव्हापासून आतापर्यंत आमच्या नजरेत आम्ही पाच महिने दिले तरी काही झालं नाही. मग समाजात असा गैरसमज गेला की हे देत नाही. म्हणून आता आपण भावा तुम्हाला सांगतो, माझं म्हणणं होतं राजे साहेबांना, आम्ही तुम्हाला तीस जून पर्यंत वेळ देतो, तुम्ही आलात म्हणून राज्याचा अपमान करणारे मराठी नाही.
एक महिना द्या, एक महिना द्या,
त्यांचं म्हणणं एक महिना द्या, तर काय करायचं?
एक
ऐका पुढचं, ऐका पुढचं, ऐका पुढचं बी ऐका ना.
एक महिना द्या,
मला राजकारणाकडे जायचं नाही. राजेसाहेब, ही जनता तुमची आहे, ही दुसऱ्याची नाहीये. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं राजकारण उद्देश नाहीये. आमचं सगळ्यांचं ध्येय मराठ्यांच्या गोरगरिबाचे लेकरं मोठे करायचे, त्यांना आरक्षण द्यायचं, याच्यासाठी आम्ही हा लढा उभा केला, राजकारणासाठी नाही. पण तुमच्या साक्षीनं आणि लोकांच्या साक्षीनं सांगतो, लोकांचा शब्द डावलून जर एक महिन्याच्या आत जर आम्हाला नाही दिलं तर निवडणुकीत आम्ही उतरणार, मग तुम्हाला बोलू जाणार नाही.
करू एक महिना.
आम्ही हट्टी नाही तर हट्टी असतो तर आम्हाला आम्ही उचलून लावली ती बैठक. मला ते आम्हाला मान्य नाही, आम्हाला राजकारण करायचं, राजकारणाचा कळत नाही राजेसाहेब आम्हाला. म्हणून आम्ही ही महिना सुद्धा यावर देतो, पण त्याच्यानंतर तुमच्यासाठी आम्ही सगळ्या सहा कोटी मराठ्यांना साक्ष धरून तुम्हाला एक महिन्यात वेळ देतो. पण एक महिन्यात जर नाही दिलं तर मला एकाही पक्षानं, विरोधी पक्षानं आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा म्हणायचं नाही तुम्ही हे काय केलं, कारण मी दोनशे अठ्ठ्याऐंशी टाकून सगळे शिल्लक पाडली. मी वेळ आली म्हणजे वेळ आली वेळ आली तर शिकव उभा नाही करणार, पण नाव योग्य पाहिजे राजेश. मी माझा ते ते जीव फक्त माझ्या लेकरासाठी तुटतोय आणि तुमच्यावर मात्र शिंदे साहेब इतकाच विश्वास टाकला नाही, त्यांच्यापेक्षा दुप्पट त्यांच्यापेक्षा दुप्पट नाही तर मी सध्या मी सध्या ह्या मनस्थितीत होतो की आता सरकारला मुद्दाम एक घंटा नाही द्यायचं, ह्या मनस्थितीत मी कालपर्यंत मला नाही राजकारणात जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. आमचं ठरलेलं ओबीसीतलं आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या, ओबीसीला धक्का लागत नाही, काही होत नाही, आमचा आम्हाला आरक्षण द्या, हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन असते. पण एक महिन्यात जर नाही दिला आजच्या तारखेपासून तर मराठी राजेसाहेब ऐकायचे नाही. मी त्या टायमाला काहीच करू शकणार नाही, काहीच करू शकणार नाही. त्यामुळं आमचा मार्ग तुम्ही तुमच्या हातानं खुला करून देऊ नका. राजकारणात जायचा म्हणजे तुम्हाला एकट्या दोष नाही तर आम्ही जे तुमचं तिघा चौघांचं जे सत्ता झाली तुम्ही ते सगळ्यांचं मिळून तुमची जबाबदारी आमचा आम्हाला द्या. तरीही तरी पण मी शब्द देतो बाबा, कारण तुमच्या माझ्या कधी विरोधात होत नाही पाहिजे म्हणून अं, पण मी तरी बी चळवळ सुरू ठेवणार, म्हणजे कोणची निवडणुकीची या काही तुम्ही नाही म्हटलं आम्ही तयारी करायची.
उपोषण माग म्हणजे आमचं
म्हणजे आपल्या दोघात नको बघू दे लोकसभेसारखं आलं जवळ आलं जवळ नाही की आम्हाला फॉर्म सापडणार, चिठ्ठी सापडणार, पेन सापडणार, आमची लगेच भेट जाईल. मग आम्ही मात्र तरी पण आम्ही आमच्या सावधरांना मारून थोडं, पण तुमच्या शब्दाला सन्मान द्यायचा आम्हाला. आम्ही तुम्हाला आजच्या तारखेपासून एक महिना दिलेला आहे.
धन्यवाद.
एक महिन्यात आमचे सगळेचे सगळे विषय मार्गी काढ तुम्हाला हात जोडून विनंती.
थोडेच राहिले.
लोकांच्या राजेसाहेब बोलते. एक मिनिट, एक मिनिट, हा काय म्हणले? एक मिनिट बोलून देणार आहे काय चाललं ऐकायला थांबा ना. अरे ऐका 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 ऐका. अरे यासाठी यासाठी माझ्यासाठी माहिती तर तयारी म्हणून तर माझं घ्या नाही. मला टप्पा नाही जेलमध्ये जायचं मला पण. तुमचा काय विषय होता?
माझं
थांबा रे, यांचं ऐकू द्या ना एक मिनिट.
डायरेक्ट नाही बोललो हे म्हणतात लावा.
नाही, आजपासून एक महिना दिला आम्ही, म्हणजे आता आज किती तारीख आहे? तेरा ते तेरा जुलै, तेरा जुलै, चौदा जुलैला एक सेकंदाचा ऐकणार नाही. राज्यसभा शब्द मला तरी शक्यता माहिती खाली जाणार नाही. तिकडे काही करतील ते खाली जाणार नाही म्हणालेले अनुभव. आता मी आता सांगितलंय, पण आता त्यांना जर दुसऱ्यांनी करून नाही दिलं तर त्यांना काय काय दोष द्यायचा आहे? हा, काढून टाकू सगळे. तुम्हाला सगळे दोष देऊन उपयोग आहे. त्यांना जर सरकारने करूनच नाही दिलं. आज थांबा, तुम्हाला जमत नाही हो. आता राजेसाहेब दोन शब्द बोलते. शेवटी राजेसाहेबांचा सन्मान करा, ते आज आपल्याकडे पाहुणे म्हणून आले.
ठीक आहे. डॉक्टर आहेत ना इथं? डॉक्टर आहेत ना? एकदा तपासून घेऊ दे ना. हा, सांगितलंय तिथं.
पाटील कोणत्या ह्याच्यात?